नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण मुंबई या ठिकाणी वीस मेला आझाद मैदानावर मातंग समाजाच्या वतीने एक भव्य असा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाची मागणी मातंग समाजाला अ ब क ड करून वर्गीकरण करून मातंग समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण द्या अशी मागणी होती. वीस तारखेला आरक्षण द्या, नाही तर खुर्ची खाली करून घरी जा असेही कार्यकर्ते म्हणायचे. पण या मोर्चामध्ये सर्वात जास्त कार्यकर्ते जे दिसत होते ते कार्यकर्ते भाजपमय मातंग समाजाचेच कार्यकर्ते, पण भाजप या पक्षाला अटॅच असणारे कार्यकर्ते सर्वात जास्त दिसत होते. हे मातंग समाजाने ओळखणं खूप गरजेचं आहे. मग मातंग समाजाचे भाजप प्रणित कार्यकर्ते हे कुणी लावून दिले तर देवेंद्र फडणवीस यांनी लावून दिले. म्हणजे काय म्हणायचंय, तुम्ही आमच्या पाठीशी राहा, आम्ही तुमच्या पाठीशी राहतो. ठीक आहे, काही हरकत नाही. आम्ही मातंग समाजाचे माणसं म्हणून तुमच्या पाठीमागं राहतो असे म्हणणारे माणसं प्रामाणिकपणाने भाजपासोबत राहिले आणि महाराष्ट्रामध्ये बहुमताने भाजपाचं सरकार आलं. म्हणजे मातंग समाजाचं किमान साठ टक्के सत्तर टक्के मतदान भाजपाच्या झोळीत पडलं. मग भाजपाच्या झोळीत मातंग समाजाने प्रामाणिकपणाने मतदान टाकलं, तेवढ्याच ताकदीनं इमानदारीनं देवेंद्र फडणवीसनी आणि नरेंद्र मोदी यांनी मातंग समाजाच्या पदरामध्ये आरक्षण टाकलंय का, हा प्रश्न प्रत्येक मातंग समाजाच्या कार्यकर्त्याने देवेंद्र फडणवीस यांना विचारणं खूप गरजेचं आहे.
मग मातंग समाजाचे सर्वसामान्य कार्यकर्ता विचारू शकत नाही. याचं कारण असं आहे की वेगवेगळ्या संघटना या देवेंद्र फडणवीसच्या पायावर लोळण घेतात आणि त्या संघटनेचे नेते सुद्धा लोळण घेतात. म्हणजे मातंग समाजापेक्षा प्रिय देवेंद्र फडणवीस आहेत असंच जणू संघटनेचे नेते दाखवत आहेत. आता मातंग समाजात भाषण करणारे एवढे पटाई झाले आहेत. मातंग समाजाच्या संघटनेच्या नेत्याला दुसऱ्या संघटनेचे नेते टोमणं देतात. त्याचं भाषण झालं की त्याचं भाषण खोडायचं आणि मी किती शहाणा आहे, किती मी वैचारिक आहे, मी किती बुद्धिमान आहे दाखवायचं. लगेच त्याचं भाषण तिसऱ्यानं खोडायचं आणि त्यानं बी दाखवायचं मी किती भाषणामध्ये पारंगत आहे, मी किती चांगलं बोलतोय आणि माझ्यासारखं बोलणारा कोणीच नाही, प्रत्येकाने माझ्याच भाषणाला टाळ्या वाजवल्या. असं एक प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतंय. अहंकार दाटायला आहे, माझ्यापेक्षा दुसरा कोणीच नाही, माझ्यापेक्षा दुसरा कोणीच नाही, हे अहंकार निर्माण झालाय मातंग समाजामध्ये. म्हणून मातंग समाजाचे नेते जरी एका स्टेजवर आले तरी ती एक नाहीत हे त्यांनीच दाखवून दिलंय. याचं कारण असं आहे की या मेळाव्याचा झेंडा एक नाही, या मोर्चामध्ये झेंडा एक नाही, या मोर्चाचा नेता एक नाही आणि या मोर्चाचा विचार सुद्धा एक नाही. ज्या चळवळीला नेता वैचारिक असतो तीच चळवळ योग्य मार्गाने जात असते. ज्या चळवळीला नेता दिशाहीन असतो त्या चळवळीचे तुकडे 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 होत असतात. म्हणजे नेता जर बुद्धिमान नसेल तर चळवळ अज्ञान असते आणि अशाच चळवळीचे नेते आता महाराष्ट्रातल्या मातंग समाजाच्या संघटनेचे दिसत आहेत. खरं विचार करण्यासारखी गोष्ट आहे, काही मातंग समाजातले नेते खासदार होते, आमदार होते, मंत्री होते. या मंत्री महोदयांनी, आमदारांनी, खासदारांनी खरंच त्या सत्तेत असताना या मातंग समाजाचं कल्याण केलंय का? हा प्रश्न कोणी विचारायचा? तर समाजाने विचारायचं. अरे या समाजाने, भोळ्या भाबड्या प्रेमळ अशा समाजानं या नेत्यांना खासदार, आमदार, मंत्री बनवलं. हे मंत्री महोदय अब्जाधीश झाले, करोडोपती झाले. पण आज ही मातंग समाजाचा माणूस झोपडीतून बाहेर निघाला नाही. आणि तुम्ही सांगताय मातंग समाजाचं कल्याण करण्यासाठी आम्ही आरक्षण मागतोय. एकोणीसशे पन्नास ला आरक्षण तेरा टक्के दिले. त्या तेरा टक्क्यामध्ये एकोणसाठ जाती आहेत. या पंच्याहत्तर वर्षामध्ये त्या तेरा टक्के आरक्षणाची वाढ करून मातंग समाजाला स्वतंत्र लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण मिळालं पाहिजे, अशी मागणी मंत्री महोदयाने का केली नाही? ती मागणी बाबासाहेब गोपले यांनी कर केलेली आहे, त्यांना करावी लागली आणि त्यांना नावं ठेवणारी हीच मंडळी होती, कारण त्याचा साक्षीदार मी होतो. बाबासाहेब गोपले यांच्यासोबत मी वीस वर्षे काम केलेलं आहे. येड बाबासाहेब गोपले आझाद मैदानावर बसलंय, आझाद मैदान कॅबीज करायले, काय त्याला कळतंय? ते लय शहाणं गेलं का? अज्ञान माणूस आहे, डुप्लिकेट डॉक्टर डिग्री लावतंय. हे सगळं म्हणणारे लोक आज आरक्षण मागणारे हेच आहेत. त्यांनी बाबासाहेब गोपलेंना कुणी जवळ घेतलं नाही. आणि जर बाबासाहेबांच्या चळवळीला, बाबासाहेब गोपलेंच्या चळवळीला हजार पाचशे रुपये दिले तर त्याचा बोबाट केला. गोपले आमच्याकडे आला, कुसुमताई आम्ही आमच्याकडे आल्या, त्यांना चाळे सा साडी घातली, चोळी घातली, हजार बाराशे रुपये दिले, असा टिचाना केला आणि बाबासाहेब गोपले यांना कमी समजायचं काम केलं. पण ते बाबासाहेब गोपले घराघरामध्ये, मातंग समाजाच्या गावागावामध्ये घरी जाऊन शिळं पाक खाऊन दोघं नवरा बायको रेल्वेने, ऑटोनं, इष्टीनं जसा प्रवास करता येईल तसा केला. पण कुसुमताई गोपले आणि बाबासाहेब गोपलेंनी पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. त्यांनी अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ निर्माण केलं. त्यांनी एक ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव ला मातंग समाजाला स्वतंत्र आठ टक्के आरक्षण मिळावं ही मागणी घेऊन महाराष्ट्र सरकारला धारेवर धरलं. आम्ही म्हणायचं मातंग समाज आठ टक्के नाही, तुम्ही कसं मागता आठ टक्के? बाबासाहेब गोपले साहेबांना म्हणायचं. गोपले साहेब म्हणायचे किती टक्के आहे ते सरकार बघल, त्यांना आयोग नेमावा, त्यांनी आमच्या समाजाची गिनती करावी, मोजावा समाज किती आहे ते, आणि मोजल्यावर येणाऱ्या आकड्याला त्या आकड्याच्या प्रमाणात मातंग समाजाला आरक्षण द्यावं. मग दोन मिळेल, तीन मिळेल, चार मिळेल, काय मिळेल ते मिळेल, पण सरकारनं आयोग स्थापन करून मातंग समाजाची लोकसंख्या ग्राहीत धरावी आणि आमच्या समाजाला आरक्षण द्यावी, ही बाबासाहेबांची मनातून अंतकरणातून मागणी, मोकळ्या मनाची मागणी. आणि सोळाशे ऐंशी दिवस आझाद मैदानावर उपोषण केलं. स्वतःच पोरग विलास गोपले मयत झालं, तरीही बाबासाहेब गोपलेंनी समाजासाठी हार मानली नाही. ते म्हणायचे, कुणाचे देव येडाई, मसुबाई, खंडोबाई असे वेगवेगळे देव असतील, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण माझा देव मातंग समाज आहे आणि मरतानाही मातंग समाजाच्या मांडीवर माझं मुंडकं देऊन मी मरणार, पण मरेपर्यंत मी मातंग समाजाचं काम करणार. ही भूमिका बाबासाहेब गोखलेंची होती आणि त्याला नाव ठेवण्या त्यांना नाव ठेवणारी मंडळी हीच होती. कित्येक मंत्री महोदयांना तर बाबासाहेब गोखले यांना आडवं आणलं, त्यांच्यावर केसेस करण्याचा प्रयत्न केला, हेच मंडळी होते. म्हणजे मातंग समाज हा खेकड्यासारखा एकमेकाची टांगडी ओढणार म्हणजे ओढणार. पण माझं मत आहे, अरे टांगडी ओढत बसण्यापेक्षा, आपल्या समाजाला मागे ओढत बसण्यापेक्षा सत्तेत असताना जर तुम्ही समाजाच्या हातात हात दिला असता तर एक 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 कार्यकर्ता तयार झाला असता. आज काय कंडिशन आहे, कोणत्या नेत्याच्या पाठीमागं एक हजार पाचशे माणसं निघतात ते दाखवून द्यावं. भावनिक मुद्दा सोडा, पण हजार पाचशे सुद्धा मांग मांगाच्या पाठीमागे निघत नाहीत. मातंग समाजाच्या नेत्याच्या पाठीमागे हजार पाचशे सुद्धा मातंग समाजाचे माणसं निघत नाहीत, हे वास्तव सत्य आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी भावनिक मुद्दा घेतला आणि मातंग समाजाला वीस तारखेला आरक्षण मिळणार आहे हे सांगितलं. पण याच्या पूर्वी मी काही व्हिडिओ बनवले, त्याच्यात सांगितलं होतं देवेंद्र फडणवीस मातंग समाजाला आरक्षणाचा मुद्दा पुढं करून मातंग समाजाच्या कोपराला गूळ लावत आहेत, हे मातंग समाजाने वेळीच ओळखावं असं मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि नेमकं तसंच झालं. आझाद मैदानाच्या या वीस मेच्या मोर्चामध्ये भाजपाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे म्हणाले, की आम्ही पंधरा दिवसात देवेंद्र फडणवीस सोबत बैठक लावू. अकरा वर्षात का लावली नाही? आता सरकार येऊन पाच सात आठ महिने व्हायले, त्या सात आठ महिन्यात का लावली नाही? मातंग समाजाला आरक्षण द्यायचंय ना मनातून, आतापर्यंत का दिलं नाही? अकरा वर्षे केंद्रात सरकार आहे. न्यायालयानं पत्र निर्देश देण्याची काय गरज पडली होती की महाराष्ट्र सरकारला हे आरक्षणामध्ये अ ब कड करून आरक्षण देता येतं, हे न्यायालयाने सांगावं लागलं. मग महाराष्ट्र सरकारनं आमचे मतदान घेतले मांग समाजाचे, मग महाराष्ट्र सरकारनं का केलं नाही? आयोग नेमला तर आयोगाने जनगणना का केली नाही? आणि मातंग समाजाची जनगणना दोन हजार अकराची चोवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार आहे. मग मातंग समाज चोवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजारालाच आरक्षण मागत होता का? मातंग समाजाच्या संघटनेच्या नेत्याला माहित नाही का दोन हजार अकरा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत जनगणना झाली नाही? मग दोन हजार पंचवीस पर्यंत मातंग समाजाची लोकसंख्या वाढली नाही का? आणि वाढलेली लोकसंख्या या दोन हजार अकराच्या चोवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार मातंग समाजाच्या आकडेवारीमध्ये अधिक करायची नाही का? आणि अधिक केलेल्या दोन हजार पंचवीस पर्यंत जनगणना केलेल्या मातंग समाजाचा आकडा जो येईल त्या आकड्याच्या प्रमाणात मातंग समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ही मातंग समाजाची मागणी का नव्हती? माहित नव्हतं. आरक्षणाच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारनं जनगणनाच केली नाही दोन हजार पंचवीस पर्यंत, तर कोणत्या मातंग समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण ही नेते मागत होते? हा एक प्रश्न मातंग समाजाच्या बुद्धिमान कार्यकर्त्यांना पडला होता. आणि तोच प्रश्न चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, दोन हजार सत्तावीस ला जनगणना ज्यावेळेस होईल त्यावेळेस जी मातंग समाजाची आकडेवारी येईल त्यावेळेस मातंग समाजाला मिळणारं आरक्षण कुणीही हिसकावून घेणार नाही. याचा अर्थ काय? जनगणना दोन हजार सत्तावीस ला आम्ही करणार म्हणजे लोकसभा विधानसभा त्यावेळेस जवळ आलेले असणार. आणि पुन्हा अजून भाजप मातंग समाजाच्या कोपऱ्याला आरक्षणाचा मुद्दा पुढे करून गुळ लावणार आणि दोन हजार एकोणतीस ला सुद्धा मातंग समाजाचं मतदान घेऊन केंद्रात सत्ता आली पाहिजे, राज्यात सत्ता आली पाहिजे, हेच आमिष मातंग समाजाला दाखवणार. त्याही वेळेस ते म्हणणार आमची सत्ता आल्यावर मातंग समाजाला आम्ही आरक्षण देऊ. ह्या भावनिक गोष्टी भाजपानं मातंग समाजाला दाखवल्या. आणि चंद्रशेखर बावन बावनकुळे हे बी म्हणाले, एक है तो शेफ है, म्हणजे मातंग समाज एक नाही का? तर त्यांनी ओळखलंय खरंच एक नाही. झेंडे वेगळे, दांडे वेगळे, संघटना वेगळ्या, नेते वेगळे, ह्यांच्या ह्यांच्यामध्ये कोणीच एकत्र नाही हे त्यांनी ओळखलं. आणि म्हणून एक है तो शेफ आहे सांगितलं त्यांनी. मातंग समाजानं स्वतःचा स्वार्थ, मातंग समाजाच्या संघटनेच्या नेत्यांनी स्वतःचा स्वार्थ बाजूला साधून मातंग समाजाचं भलं झालं तर माझं भलं होईल ही भूमिका नेत्याची जोपर्यंत राहणार नाही तोपर्यंत मातंग समाजाचं कल्याण होणार नाही. मातंग समाजाच्या दलाल पुढाऱ्याच जे पक्षाच्या पुढं लंगलोचन करतात त्यांचं भलं होणार, त्याला गाड्या मिळणार, मोठ्या मिळणार, विमान मिळणार, करोडोपती होणार, आमदार होणार, सगळे होणार. पण हे आमदार खासदार झालेले मातंग समाजाचं भलं करणार नाहीत हे वास्तव चित्र खरं आहे. कारण आतापर्यंत आमदार खासदार झालेले, कॅबिनेट मंत्री झालेले ह्या सगळ्याच लोकांनी आत्मपरीक्षण करावं आणि आपण मातंग समाजाला काय दिलंय का, एक हजार दोन हजार पोरं उभा केलेत का, असं छाती ठोकपणे कुठल्याही एका नेत्यानं, खासदारानं, आमदारानं, मंत्र्यानं सांगावं की मी एक पाच हजार मातंग समाजाचे तरुणाचे पोरं कामाला लावलेत, उद्योगाला लावलेत, नोकरीला लावलेत, असं कुणी एका पट्ट्यानं पुढे येऊन सांगावं नाही. पण ज्या महार समाजाच्या बाबतीमध्ये आपण बोलतो की महार समाजानं मातंग समाजाचं आरक्षण खाल्लं, हे खरं आहे, एकशे एक टक्का खरं आहे. कारण ते म्हणतात आम्ही आरक्षण खाल्लंय, आम्ही तुम्हाला शिक्षण घ्या असं म्हणतो, शिक्षण घेऊ नका असं म्हणतो का? नाही. मग आम्ही शिकलो आणि आम्ही मोठं झालो असं त्यांचं मत आहे. मग मातंग समाजाने शिकले नाहीत असं म्हणता येतं का? नाही. कारण मातंग समाजानं ऐंशी टक्के मार्क घेतले असेल तर महार समाजाच्या तरुणानं पंच्याऐंशी नव्वद टक्के मार्क घेतलेले आहेत. आणि म्हणून मातंग समाजाला न्याय मिळत नाही हे खरं आहे. महार समाजानं आरक्षण जास्त खाल्लं हे सुद्धा खरं आहे. आणि म्हणून मातंग समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणात स्वतंत्र आरक्षण मिळालं पाहिजे या भूमिका भूमिकेवर मीही ठाम आहे. त्याचं कारण आहे, ज्यावेळेस आमचे मातंग समाजाचे पोरं शिकतील त्यावेळेस त्यांना न्याय मिळेल ही भावना मातंग समाजाच्या प्रत्येक माणसाची आहे आणि ती भावना खरी आहे.
मला म्हणायचं एवढं की महार समाजामध्ये एकी आहे. महार समाजाचा निळा झेंडा गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत एक आहे, तसा मातंग समाजाचा झेंडा एक आहे का? पिवळा झेंडा घेतला, धनगर म्हणाले आमचा झेंडा कसा काय घेतला? आता या पिवळ्या झेंड्यावर धनगराचा अपेक्षा ऑब्जेक्शन आहे. पिवळा झेंडा घेण्याचं कारण काय? ते संघटनेचा झेंडा आहे, समाजाचा झेंडा कोणता आहे? संघटनेचा झेंडा वेगळा, समाजाचा झेंडा वेगळा. मग लाल आहे, पिवळा आहे, सूर्य आहे. बाबासाहेब गोपलेनंतर पंचरंगी आणला होता, पुन्हा वेगवेगळे झेंडे आणले. पण अण्णाभाऊ साठे एका ठिकाणी म्हणतात, लाल ध्वजा घेऊन हाती करायला येते क्रांती, त्याच लाल ध्वजाखाली माझी प्राण ज्योत निवावी, असं अण्णाभाऊ म्हणाले. आणि लहुजी बाबानेही पिवळाच ध्व लालच ध्वज घेऊन पुरंदरच्या किल्ल्यावर इंग्रजाच्या विरुद्ध लढण्याचं काम केलं. तिथंही क्रांतीची थिनगी टाकली आणि क्रांतीचं प्रतीक म्हणून लाल ध्वज आहे. रक्ताची क्रांती लहुजी बाबानं करून इंग्रजाला सळो का पळो केलं आणि इंग्रजाच्या विरोधात बंड ठोकण्याचं काम लहुजी बाबाने केलं. हे सगळ्या महाराष्ट्राला आहे. पण क्रांतीची थिनगी रक्त, रक्त म्हणजे क्रांती आणि लाल म्हणजे क्रांतीचं रक्ताचं एक नातं जोडलं गेलं. आणि म्हणून काही संघटना लाल झेंडा वापरतात आणि ते अण्णाभाऊच्या विचारातली क्रांती म्हणून लाल ध्वज आहे, लाल बावटा आहे. मग म्हणाले पुन्हा कम्युनिस्ट होते अण्णाभाऊ. अण्णाभाऊ कम्युनिस्ट होते, पण ज्या दिवशी भारतावर पाकी चीननं आक्रमण केलं, चीनचं आणि भारताचं युद्ध झालं, त्यावेळेस अण्णाभाऊंनी कम्युनिस्ट पक्षाचा राजीनामा दिला आणि देशावर माझं प्रेम आहे हा स्वाभिमान दाखवला. पक्षाला लात मारली पण देशाच्या बाजूने अण्णाभाऊ साठे उभारले. आणि म्हणून संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये अण्णाभाऊंनी सर्वात महत्त्वाचं काम केलं. आणि गुजरातला जाणारी मुंबई महाराष्ट्रामध्ये ठेवण्याचं काम केलं आणि महाराष्ट्राची राजधानी मुंबई झाली. आणि म्हणून म्हटलं गेलं, मुंबईला उद्देशून अण्णाभाऊ साठे म्हणाले, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. म्हणजे मैना ही मुंबईला उपमा दिली. एवढं महाराष्ट्रावर प्रेम केलं, एवढं मुंबईवर प्रेम केलं, तेच अण्णाभाऊ साठे विचारानं महाराष्ट्रावर प्रेम करणारे, देशावर प्रेम करणारे होते आणि त्याच विचाराचा मातंग समाज या देशावर प्रेम करणार आहे, या राज्यावर प्रेम करणार आहे, हे देवेंद्र फडणवीसला कळणं गरजेचं आहे. म्हणून शिवरायांच्या कुशीमध्ये वाढलेला, शिवरायांच्या विचारानं वाढलेला मातंग समाज, फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीला न सोडणारा मातंग समाज, पोचीराम कांबळेसारखे शूरवीर फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने शहीद झाले आणि ही क्रांती पुढे गेली पाहिजेत आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजेत म्हणून आता क्रांतीची ज्योत घेऊन मातंग समाज पुढे जातोय. ते महाराष्ट्राने वेळीच ओळखावं, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये फक्त तुम्ही मातंग समाजाच्या कोपराला आरक्षणाचा मुद्दा पुढं करून गूळ लावता हे महाराष्ट्रानं ओळखलं आणि आपल्या पक्षात काम करणाऱ्या भाजपाच्या मातंग समाजाच्या कार्यकर्त्याला फक्त सपोर्ट करता, तुम्ही मातंग समाजाला सपोर्ट करत नाहीत. आणि जर करत असाल तर येणाऱ्या या पंधरा दिवसाच्या बैठकीमध्ये मातंग समाजासाठी सेपरेट आयोग नेमा आणि त्या आयोगाचं काम फक्त कालावधी पाच ते सहा महिने ठेवा आणि त्या सहा महिन्यामध्ये मातंग समाजाचं जनगणना करा, वर्गीकरण करा आणि लोकसंख्येच्या प्रमाणात मातंग समाजाला आणि त्याच्या पोट जातीला सर्वांना एकत्रित करून स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं, हीच मागणी महाराष्ट्राची आहे. आणि या मागणीला या न्यू भारतीय टायगर सेनेचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने मी प्रभाकर लोंढे पाठिंबा देत आहे. मी सोबत आहे मातंग समाजाच्या, कारण आरक्षणाचा मुद्दा एक ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णवला बाबासाहेब गोपले यांच्या सोबत आम्हीच तो मुद्दा रेटून धरला आणि एक ऑगस्ट दोन हजार तीनला आणि लहुजी वस्ताद साळवे मातंग समाज अभ्यास आयोग एक ऑगस्ट दोन हजार तीनला तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी स्थापन केला. तशाच पद्धतीनं त्यावेळेस आम्ही आयोग स्थापन करीत असताना त्याचे साक्षीदार आहोत. त्याच पद्धतीनं देवेंद्र फडणवीस जर खरे मातंग समाजावर प्रेम करत असतील तर आयोग स्थापन करा आणि पाच ते सहा महिन्याचा कालावधी ठेवा. फास्ट आयोगाची जनगणना मातंग समाजाची करा आणि येणाऱ्या मातंग समाजाच्या लोकसंख्येचा त्या आकड्याप्रमाणे स्वतंत्र आरक्षण आरक्षण देऊन मातंग समाजाला आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक धर्तीवर मुख्य प्रवाहात आणा, एवढीच मागणी महाराष्ट्रातून मातंग समाजाच्या वतीनं होत आहे. ते तुम्ही पूर्ण कराल अशी अपेक्षा आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये मातंग समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणात मातंग समाजाच्या पोट जातीसह स्वतंत्र आरक्षण देण्यासाठी देवेंद्र फडणवीस नेमकं कोणता निर्णय घेता घेतील ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.